जगात सगळ्यात अवघड गोष्ट काय असेल माहिती आहे? ते म्हणजे माणसं ओळखणं. हो, आपल्याला वाटतं आपण समोरच्याला चांगलंच ओळखतो, पण तसं नसतं. आपण पूर्णपणे कोणालाच ओळखू शकत नाही. लोक तोंडावर वेगळं बोलतात, वागतात आणि पाठीमागे वेगळं. माणसाचं वागणं अनप्रेडिक्टेबल असतं आणि त्याहून अनप्रेडिक्टेबल असतं ते म्हणजे समोरच्याच्या मनात काय चाललं हे ओळखणं. कोण कधी बदलेल काही सांगता येत नाही. त्यामुळे कोणावरही पूर्णपणे विश्वास टाकू नये असं मला वाटतं. कारण माहिती आहे, माणसाच्या विश्वासाला एकदा तडे गेले की मग सगळंच बदलतं. माणूस तसाच दिसतो, पण त्याच्याकडे पाहण्याची नजर कायमची बदलते. माणसाचं बोलणं, वागणं सगळ्यात शंका दिसायला लागतं. कारण एकदा दुखावून गेलेला माणूस परत तसाच विश्वास ठेवण्याची ताकद मनात ठेवत नाही. विश्वास तुटतो तेव्हा नातं संपत नाही, पण त्या नात्याचं महत्त्व कमी होतं आणि हेच वास्तव सर्वात जास्त मनाला चटका देतं. एकदा का मनात भेग पडली की माणूस परत पूर्वीसारखा कधीच वाटत नाही आणि पहिल्यासारखा विश्वास ठेवणं म्हणजे प्रचंड कठीण असतं बरं का. आणि म्हणूनच आपला ज्याच्यावर विश्वास आहे तो ढासळण्यामागे कारणीभूत आपण स्वतः नसतो, तर दुसरा कोणी असतो. म्हणून दुसऱ्या कोणाच्या सांगण्यावरून आपल्या माणसावरचा विश्वास कधीच कमी करू नका, कारण त्याने आपला विश्वास जिंकण्यासाठी कित्येक वर्ष खर्च केलेले असतात. ते म्हणतात ना, विश्वास कमवायला वर्ष लागतात आणि गमवायला सेकंदही पुरत नाही. बरोबर ना? यावरती तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट करून सांगा.